नमस्कार, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत प्रयोग. सर्वच स्पर्धा परीक्षांसाठी प्रयोग हा जो व्याकरणातला भाग आहे तो अत्यंत महत्त्वाचा आहे, त्यामुळे व्हिडिओ जो आहे शेवटपर्यंत नक्की बघा. सुरुवात करूया. व्याख्या. कर्त्याची किंवा कर्माची क्रियापदाशी जी रचना जुळणी असते तिला व्याकरणात प्रयोग असे म्हणतात. प्रयोग हा शब्द संस्कृत प्र अधिक युज म्हणजेच योग यावरून तयार झालेला आहे. आता प्रयोगाचे किती प्रकार पडतात तर तीन प्रकार पडतात, कर्तरी प्रयोग, कर्मणी प्रयोग आणि भावे प्रयोग. सुरुवातीला पाहूयात कर्तरी प्रयोग. कर्तरी प्रयोग जेव्हा वाक्यातील क्रियापदाचे रूप हे कर्त्याच्या लिंग, वचन व पुरुषांप्रमाणे बदलते तेव्हा ते वाक्य कर्तरी प्रयोगाचे असते. क्रियापदाचे रूप बदलते कर्त्याच्या लिंग, वचन आणि पुरुषाप्रमाणे. तर कर्तरी प्रयोगाचे इथे दोन प्रकार आहेत, सकर्मक कर्तरी प्रयोग आणि अकर्मक कर्तरी प्रयोग. उदाहरण आहे मांजर दूध पिते. तर या वाक्यामध्ये कर्ता आहे मांजर, कर्म आहे दूध आणि क्रियापद आहे पिते. तर वाक्यातील क्रियापदाचे रूप हे कर्त्याच्या, म्हणजे कर्ता इथे कोण आहे? मांजर. कर्त्याच्या लिंग, वचन आणि पुरुषाप्रमाणे बदलते, क्रियापदाचे रूप बदलत असते. तर आता आपण इथे मांजरच्या ऐवजी तो घेतला तर तो दूध पितो, म्हणजेच क्रियापदाचं रूपसुद्धा बदललं तो लावल्यामुळे. त्यानंतर दुसरं उदाहरण आहे ती दूध पिते, ती दूध पिते, ते दूध पितात. या वाक्यात कर्त्याच्या लिंग, वचन, पुरुषाप्रमाणे क्रियापदाचे रूप बदलते व वाक्यात कर्म आहे म्हणून हे वाक्य सकर्मक कर्तरी प्रयोगाचे आहे. सकर्मक कर्तरी प्रयोग, ज्या कर्तरी प्रयोगाच्या वाक्यातील क्रियापद सकर्मक असते तो सकर्मक कर्तरी प्रयोग होय. अकर्मक कर्तरी प्रयोग, ज्या कर्तरी प्रयोगाच्या वाक्यातील क्रियापद अकर्मक असतो तो अकर्मक कर्तरी प्रयोग होय. मी बागेत पडलो हे आहे उदाहरण अकर्मक कर्तरी प्रयोगाचं. आता या वाक्यामध्ये कर्ता आहे मी, क्रियापद आहे पडलो. या वाक्यात कर्म आहे का? नाही. त्याच्यामुळे हे वाक्य झालं अकर्मक कर अकर्मक कर्तरी प्रयोगाचं. इथे पडणारा कोण? मी हा कर्ता व पडण्याची क्रिया कोणावर घडली तर कर्त्यावरच घडली, त्याच्यामुळे मी पडलो या वाक्याचा या वाक्याला पूर्ण अर्थ आहे, म्हणून पडलो हे क्रियापद अकर्मक कर्तरी प्रयोगाचं आहे. कर्त्यापासून निघालेली क्रिया कर्त्याच्याच ठिकाणी लय पावत असेल तर ते कोणतं क्रियापद झालं? अकर्मक कर्तरी क्रियापद. तर आता काही उदाहरणे पाहूयात सकर्मक कर्तरी प्रयोग आणि अकर्मक कर्तरी प्रयोगाची. सकर्मक कर्तरी प्रयोगाचं पहिलं वाक्य मधु पुस्तक वाचतो. आता हेच आपल्याला अकर्मक कर्तरी प्रयोगामध्ये करायचं असेल तर मधु हळूहळू वाचतो. आपल्याला फक्त हे लक्षात ठेवायचं आहे की सकर्मक कर्तरी प्रयोगामध्ये कर्म असतो आणि अकर्मकमध्ये कर्म नसतो.
सचिन क्रिकेट खेळतो याच्यामध्ये कर्म आहे. सचिन आकर्षक खेळतो याच्यामध्ये कर्म नाही. ती गाणे गाते, ती सुरेल गाते. प्रकाश मुलास बसवितो, प्रकाश गप्प बसला. तो पतंग उडवितो, सारे पोपट उडाले. तर हे झाले सकर्मक आणि अकर्मक कर्तरी प्रयोगाची काही उदाहरणे. आता पाहूयात कर्मणी प्रयोग. वाक्यातील क्रियापद कर्माच्या लिंग, वचन व पुरुषाप्रमाणे बदलत असेल तर ते वाक्य कर्मणी प्रयोगाचे होय. उदाहरण, मधुने पुस्तक वाचले. कर्ता कोण आहे याच्यामध्ये? मधुने. कर्म पुस्तक, वाचले क्रियापद. आता आपण जर क्रियापदाचं लिंग बदललं, समजा त्याने म्हटलं तर त्याने पुस्तक वाचले, तिने पुस्तक वाचले, त्यांनी पुस्तक वाचले. तर याच्यामध्ये क्रियापदावरती काहीही बदल झालेला नाही आहे, म्हणजेच कर्त्याप्रमाणे क्रियापद बदलत नाही, म्हणून हे कर्तरी प्रयोगाचे वाक्य नाही. आता कर्माप्रमाणे क्रियापद बदलते का ते पाहूया आपण. मधुने धडा वाचला, मधुने पुस्तके वाचली, मधुने धडे वाचले, मधुने कविता वाचली. म्हणून क्रियापद ही कर्माच्या लिंग, वचन व पुरुषाप्रमाणे बदलते. यावरून हे वाक्य कर्मणी प्रयोगाचे. आता काही उदाहरणे पाहूयात कर्तरी प्रयोग आणि कर्मणी प्रयोगाची. तर कर्तरी प्रयोगाचं पहिलं वाक्य आपण पाहूया, राम आंबा खातो. आणि कर्मणी प्रयोगाचं रामाने आंबा खाल्ला. तो कविता म्हणतो, त्याने कविता म्हटली. मी हा डोंगर चढतो, मला हा डोंगर चढवतो. तू मला पुस्तक देतोस, तू मला पुस्तक दिले. मांजर उंदीर मारते, उंदीर मांजराकडून मारला जातो. तो कविता लिहितो, त्याची कविता लिहून झाली. आता आपल्याला जर कर्मणी प्रयोग ओळखायचा असेल तर एक महत्त्वाची टीप आहे. वाक्यातील कर्म प्रथमांत असते, म्हणजेच कर्माला प्रत्यय नसतो, तर कर्त्याला प्रत्यय लागलेला असतो. कर्ता तृतीयांत, चतुर्थांत किंवा शब्दयोगी अव्ययांत असतो. तर ही झाली कर्तरी आणि कर्मणी प्रयोगाची उदाहरणे. आता पाहूया कर्मणी प्रयोगाचे प्रकार. प्रधान कर्तृक कर्मणी. कर्माच्या लिंगवचनानुसार जरी क्रियापद बदलत असले तरी कर्ताच जेव्हा प्रधान असतो तेव्हा त्याला प्रधान कर्तृक कर्मणी प्रयोग असे म्हणतात. त्याने भाजी घेतली, मधुने सफरचंद खाल्ले. ही झाली उदाहरणे. त्यानंतर आहे शक्य कर्मणी. जेव्हा कर्मणी प्रयोगाच्या वाक्यात शक्य क्रियापद असेल तर त्यास शक्य कर्मणी प्रयोग असे म्हणतात. उदाहरण, तिच्याच्याने आता काम करवते, म्हणजे शक्यता आहे काम करण्याची.
आजारातून उठलेल्या त्याच्याच्याने आता टेकडी चढवते. इथे सुद्धा शक्यता दर्शवलेली आहे, त्याच्यामुळे हे झालं शक्य कर्मणीचं उदाहरण. प्राचीन किंवा पुराण कर्मणी. प्राचीन मराठी काव्यात सकर्मक धातूला ज हा प्रत्यय लावून करीजे, बोलीजे इत्यादी कर्मणी प्रयोगाची रूपे पाहायला मिळतात. त्यास प्राचीन किंवा पुराण कर्मणी असे म्हणतात. उदाहरण आहे, त्वा काय कर्म करीजे, नळे इंद्रासी असे बोलिजेले. समापन कर्मणी. ज्या कर्मणी प्रयोगाच्या वाक्यात कर्ता षष्ठी विभक्तीत व संयुक्त क्रियापदाने क्रियेच्या समाप्तीचा अर्थ सूचित होतो त्यास समापन कर्मणी असे म्हणतात. उदाहरण आहे, त्याची उत्तरपत्रिका लिहून झाली, तिचे पाणी भरून झाले. त्यानंतर आहे पाच पाचवा प्रकार, नवीन कर्मणी किंवा कर्त कर्मकर्तरी. कर्मणी प्रयोगाच्या वाक्यातील कर्त्याला कडून हे शब्दयोगी अव्यय लावून इंग्रजी भाषेतील वाक्याच्या पद्धतीप्रमाणे जी रचना केली जाते त्यास नवीन कर्मणी अथवा कर्मकर्तरी प्रयोग असे म्हणतात. उदाहरणे पाहूयात. त्याच्याकडून आंबा खाल्ला गेला, सभेत घोषणा दिल्या गेल्या, सर्वांना खाऊ वाटला जाईल, शांतीकडून दूध सांडले गेले. त्यानंतर पाहूयात भावे प्रयोग. जेव्हा वाक्यातील क्रियापदाचे रूप हे कर्त्याच्या किंवा कर्माच्या लिंग, वचन व पुरुषाप्रमाणे बदलत नसून ते नेहमी तृतीय पुरुषी नपुसकलिंगी एकवचनी असे स्वतंत्र असते तेव्हा हे वाक्य भावे प्रयोगाचे असते. उदाहरण, गुरुजींनी मुलांना शिकविले. आता या वाक्यामध्ये कर्ता आहे गुरुजी, कर्म मुलांना आणि क्रियापद आहे शिकविले. कर्त्याचे व कर्माचे लिंग वचन बदलून पाहू आता आपण. त्याने मुलांना शिकविले, तिने मुलांना शिकविले, त्यांनी मुलांना शिकविले. कर्मात बदल, गुरुजींनी त्याला शिकविले, गुरुजींनी तिला शिकविले, गुरुजींनी त्यांना शिकविले. क्रियापदाचे शिकविले हे रूप बदलत नाही म्हणून हे वाक्य भावे प्रयोगाचे आहे व वाक्यात कर्म असल्याने सकर्मक भावे प्रयोग आहे. आता खालील काही उदाहरणे पाहूयात सकर्मक भावे प्रयोग आणि अकर्मक भावे प्रयोगाची. पोलिसाने चोरास पकडले, हे झालं सकर्मक भावे प्रयोगाचं उदाहरण आणि त्याने घट्ट पकडले हे झालं अकर्मक भावे प्रयोगाचं. तर असेच काही उदाहरणे पाहूयात. माईने सुधाला बोलावले, त्याला इकडे बोलावावे. रामाने रावणास मारले, त्यांनी आता शांत मरावे. मातेने मुलाला चालवावे, मुलांनी आता चालावे. तर आता आपल्याला भावे प्रयोग ओळखण्याची एखादी महत्त्वाची टीप हवी असेल तर ती अशी, क्रियापद हे तृतीय पुरुषी एकवचनी नपुसकलिंगी असते. सामान्यतः कर्त्याला व कर्माला प्रत्यय असेल तर ते वाक्य सकर्मक भावे प्रयोगाचे. वाक्यात कर्म नसेल व कर्त्याला प्रत्यय असल्यास ते वाक्य अकर्मक भावे प्रयोगाचे होईल.
आता पाहूयात भावकर्तरी प्रयोग. ज्या भावे प्रयोगाच्या वाक्यात क्रियापदाला स्वतंत्र असा कर्ता नसतो अशा वाक्यात क्रियेचा भाव किंवा अर्थ हाच वाक्यातील कर्ता असल्याने त्यास भावकर्तरी अथवा अकर्तृक भावे प्रयोग असे म्हणतात. उदाहरण पाहूयात. आज सारखे उखडते, मला आज मळमळते. त्यानंतर पाहूयात मिश्र प्रयोग, कर्तृकर्म संकर प्रयोग. कर्तरी व कर्मणी या दोन्ही प्रयोगांच्या छटा ज्या वाक्यात दिसून येतात त्यास कर्तृकर्मसंकर प्रयोग असे म्हणतात. तू मला पैसे दिले हे वाक्य फक्त कर्मणी प्रयोगाचे. तू मला पैसे the less हे वाक्य कर्तरी व कर्मणी म्हणजेच कर्तृकर्मसंकर प्रयोगाचे. तू पत्र पाठविलेस, तुम्ही नक्कल केलीत, तुम्ही चांगले पुस्तक लिहिलेत, तू काच फोडलीस. तर ही झाली उदाहरणे. त्यानंतर पाहूया कर्मभावसंकर प्रयोग. ज्या वाक्यात कर्मणी व भावे या दोन्ही प्रयोगाच्या छटा दिसून येतात त्यास कर्मभावसंकर प्रयोग असे म्हणतात. उदाहरण पाहूयात. वडिलांनी राजूला पुण्यास धाडला, फक्त कर्मणी प्रयोग. वडिलांनी राजूला पुण्यास धाडले, कर्मणी व भावे म्हणजेच कर्मभावसंकर प्रयोगाचं उदाहरण. त्यांनी मुलाला शाळेत घातले, आईने बाळाला निजवले. कर्तृभावसंकर प्रयोग. ज्या वाक्यात कर्तरी व भावे या दोन्ही प्रयोगांच्या छटा आढळतात त्यास कर्तृभावसंकर प्रयोग असे म्हणतात. उदाहरण, तू तिला वाचविले, फक्त भावे प्रयोग. तू तिला वाचविलेस, कर्तरी व भावे म्हणजेच कर्तृभावसंकर प्रयोग. तू भिकाऱ्याला हाकललेस, तू कामाला जायचे होतेस, तू मला सांगायचे होतेस. तर हे झालं कर्तृभावसंकर प्रयोगाचे उदाहरण. तर अशा प्रकारे प्रयोग आणि प्रयोगाचे सर्वच प्रकार या व्हिडिओमध्ये आलेले आहेत. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.